बारामती विधानसभा मतदारसंघाच्या लढाईकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलंय, कारण इथे संघर्ष हा अजित पवार विरुद्ध त्यांचा पुतण्या युगेंद्र पवार यांच्यात आहे. पण इथे परीक्षा खरं तर एका आईची आहे, कारण या माऊलीचा लेक निवडणुकीच्या रिंगणात आहे आणि त्या लेकाविरुद्ध तिचा नातू हा निवडणुकीच्या रिंगणात आहे आणि ती माऊली म्हणजे आशाताई पवार. याच आशाताई पवारांनी बारामतीकरांना साद घालणारं पत्र लिहिलं होतं आणि तेच पत्र आज बारामतीत अजित पवारांच्या सांगता सभेत वाचण्यात आलं होतं. आता त्या पत्रात त्यांनी नेमकं काय म्हटलंय ते पाहूयात. एक आई म्हणून मी अजितचं भाषण ऐकण्यासाठी आली आहे. एक आई म्हणून एक गोष्ट मला तुम्हाला अजितच्या बाबतीत सांगायची आहे की अजित लोकांचे प्रश्न अडचणी सोडवण्यासाठीच सतत धडपडत असतो. लोकांचे प्रश्न सोडवण्याशिवाय त्याला चैन पडत नाही. त्यासाठी मनामध्ये काही न ठेवता स्पष्टपणे बोलत असतो. एक आई म्हणून माझं दुःख मलाच माहिती आहे की अजितवर काय अन्याय झालाय आणि तो काय सोसतोय हे मला माहिती आहे. आजही कुटुंबासाठी तो काही गोष्टी बोलत नाही, पण स्वतः मात्र सगळं सहन करतोय. एवढं मोठं मन त्याचं आहे. तुम्ही बारामतीकरांनी त्याच्या पाठीशी उभं राहावं एवढीच तुमच्या अजितच्या आईची तुम्हाला विनंती. तुमच्या अजितची आई. पवार कुटुंबातलीच ही लढाई आहे. त्यामुळे आता या लढाईत पवारांनी निवडणुकीच्या मैदानात उतरवलेला त्यांचा नातू आणि अजितदादांचा पुतण्या युगेंद्र पवार बाजी मारतो की अजित पवार हे आपली विजयी वाटचाल कायम राखतात हे पाहावं लागेल. खरं तर लोकसभेनंतर विधानसभेलाही पवार कुटुंबातच सामना रंगताना दिसतोय. लोकसभेला बारामतीकरांनी सुप्रियाताईंच्या रूपानं पवारांना साथ दिली, तर आता विधानसभेला मात्र बारामतीकर कुणाच्या बाजूनं मतदानाचा कल देणार हे पाहणं महत्त्वाचं असेल आणि याचं उत्तर आपल्याला 23 नोव्हेंबरला कळणार आहे. तरी आपल्याला याविषयी काय वाटतंय आपली मतं कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.